नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
नानोलीत आमदारांच्या कुटुंबाची जागा उत्खनन विवादात, रणजीत काकडेंचा थेट सवाल, आमदार साहेब दंडात्मक कारवाई करणार का? नानोली परिसरातील वनीकरण विभागाच्या हद्दीत असलेल्या शेळके कुटुंबियांच्या जागेत VinaParvangi उत्खनन झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. हा प्रकार प्रकाशझोतात आल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणावर उद्योजक रणजीत काकडे यांनी थेट आमदार सुनीलअण्णा शेळके यांनाच प्रश्नांची सरबत्ती केली आहे. काकडे म्हणाले, इतरांवर कारवाई केली जाते, पण आपल्या स्वतःच्या कुटुंबातील उत्खननावर आमदार साहेब त्वरित दंडात्मक कारवाई करणार का? स्थानिकांच्या म्हणण्यानुसार वनीकरणाच्या जमिनीवर कोणतेही उत्खनन करण्यासाठी शासनाची परवानगी आवश्यक असते. मात्र या प्रकरणात परवानगी न घेता उत्खनन झाल्याचा संशय असून यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रकरण गंभीर असल्याने नागरिकांनी यावर स्पष्ट उत्तर देण्याची मागणी आमदारांकडे केली आहे. आता यावर आमदार काय भूमिका घेतात, दंडात्मक कारवाई होते का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.